मखमलाबाद लिंक रोडवरील धंदाई लॉन्स इथे विहंगम योगतर्फे पंचवीस हजार कुंडीय स्वरवेद ज्ञान महायज्ञ आयोजित करण्यात आला होता परमपूज्य महाराज यांच्या उपस्थितीत होणाऱ्या या सत्संगात असंख्य भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी विज्ञान देवजी महाराज यांनी महाराष्ट्राच्या अद्भुत संस्कृतीवर विवेचन केले राष्ट्रव्यापी स्वरवेद संदेश यात्रा उंच जून श्रीनगर कश्मीर की धरती से प्रारंभ हुई है और आज हम सब नासिक में इस यात्रा को गतिमान कर रहे हैं पंद्रह राज्यों का भ्रमण करते हुए यह यात्रा महाराष्ट्र की पावन धरती पर पहुंची है आज हम सब ने नासिक में यही संकल्प लिया है कि हम सब मिलकर आगामी एक सौ दोवें वार्षिकोत्सव को विहंगम योग सन्त समाज का पावन एक सौ दोवां वार्षिकोत्सव समर्पण दीप अध्यात्म महोत्सव के रूप में भव्य से भव्य और दिव्य से दिव्य ही मनाएंगे पच्चीस हजार कुंडीय वैदिक महायज्ञ के साथ साथ 26 नवंबर जो भारत का संविधान दिवस है संविधान दिवस की संध्या बेला में हम सब हजारों हजार दियों की रोशनी से स्वरवेद महामंदिर धाम को ही जगमग मनाएंगे इन्हीं संकल्पों के साथ यह या राष्ट्रव्यापी यात्रा कश्मीर से प्रारंभ होकर देश के शीर्ष भाग भारत के मुकुटमढ़ी ऋषियों की पुण्य भूमि कश्मीर से प्रारंभ होकर समुद्र तट कन्याकुमारी की तरफ बढ़ती जा रही है सबका प्रेम है सेवा है श्रद्धा है सहयोग भावना है यह यात्रा निरंतर गतिमान है आज नासिक और समीपवर्ती क्षेत्रों के साधकों साधिकाओं जिज्ञासुओं ने इस महायज्ञ को भव्य से भव्य और दिव्य से दिव्य बनाने का संकल्प लिया है व्यंगम योग साधना का अभ्यास किया है जितना हम साधना का अभ्यास करेंगे हमारा जीवन उतना ही शांति और आनंद के साथ आगे बढ़ेगा हमारी अंत ऊर्जा जागृत होगी मन की शांति का अभ्यास ही हमारे जीवन को वास्तविक रूप से आगे बढ़ाने में सक्षम है तो यही सबसे कहना चाहता हूं कि अधिक से अधिक संख्या में 25 26 नवंबर को स्वरवेद महामंदिर धाम पर पहुंचकर इस महायज्ञ को भव्य से भव्य और दिव्य से दिव्य बनाना कश्मीर पासून या यत्रेस प्रारंभ झाला होता लाल चौका तिरंगा फडकावून निघालेली ही यात्रा 25000 कुंडीय वैदिक महायज्ञ यशस्वी करणार असल्याचे स्पष्ट आज जी स्वरवेद संदेश यात्रा पंधरा राज्यांचं भ्रमण करून आपल्या नाशिकमध्ये पोहोचलेली आहे तिचा उद्देश हाच आहे की विहंगम योग संस्थानाचा एकशे दोन वार्षिकोत्सव वाराणसी येथील महामंदिर धामच्या भव्य परिसरामध्ये पंचवीस हजार कुंडी हवन यज्ञासह संपन्न होणार आहे त्या दिवशी जे राष्ट्रासाठी आपल्या देशासाठी वीरगती पत्करलेले जवान आहेत आणि जे आता देशाचे सैनिक आहेत त्यांच्या सन्मानार्थ नंतर आपली जी संस्कृती आहे सनातन संस्कृती जिने गोवंश पालनासाठी विशेष महत्व दिलेलं आहे तर त्या पालनासाठी आणि गुरुकुल संस्कृती जी आहे तिच्या संवर्धनासाठी म्हणून हजारो दीप सव्वीस तारखेला सव्वीस नोव्हेंबरला जो आपला संविधान दिवस आहे त्या दिवशी सोर्वे महामंदिर परिसरामध्ये हजारो दीपक प्रज्वलित करून या सर्वांचा सन्मान होणार आहे त्याचं व्यक्तिशः आमंत्रण देण्यासाठी योग संत संत समाजाचे उत्तराधिकारी प्रवर श्री महाराज हे आज आपल्या नाशिकमध्ये आलेले आहेत यानंतर उत्तर भारतामध्ये उत्तराखंड मध्ये पूर्वोत्तर उत्तरा राज्यांमध्ये आणि शेवटचा जो टप्पा आहे तो आपल्या भारताची जी साऊथ साइड आहे तिथे जाऊन ही यात्रा जी आहे तिची सांगता कन्याकुमारीला होणार आहे जवळजवळ चाळीस हजार किलोमीटरचा प्रवास सडकेने म्हणजे रस्त्या मार्गाने त्यांनी करून हा संदेश पूर्ण भारतभर भारत दिलेला आहे तर पंचवीस सव्वीस तारखेला जो भव्य दिव्य कार्यक्रम वाराणसीमध्ये सोर्वेद महामंदिर धामच्या परिसरात संपन्न होणार आहे यावेळी विहंगम योग नाशिक शाखेचे अध्यक्ष तथा उद्योगपती योगेश पाटील विवेक पाटील नितीन रायरीकर जयंत होनराव राजेंद्र शिंदे नितीन राळेकर रवी महामिने श्रेयश पाटील प्रशांत पाटील सिद्धी होनराव ज्योती पाटील नेहा पाटील मिनल पाटील मनीषा पाटील डॉक्टर ईशा पाटील मनोज पाटील उपस्थित होते चाळीस हजार किलोमीटर प्रवास करून ही यात्रा कन्याकुमारी इथे सांगता होणार आहे उपस्थित भावकांनी आयोजित महाप्रसादाचा लाभ घेतला प्रतिनिधी गुड्डू शेख दिशा न्यूज नाशिक